कालिदास माने यांनी घेतली जरांगे पाटलाची भेट. महाराष्ट्र प्रदेश शिक्षक प्रतिनिधी सभेचे संस्थापक अध्यक्ष तथा सानेगुरुजी शैक्षणिक संकुलाचे सचिव कालिदास माने यांनी आज अंतरावली (सराटी) येथे मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची सदिच्छा भेट घेतली. आरक्षणाचा लढा व येत्या 29 तारखेला होत असलेल्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भातील बैठकी संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. या प्रसंगी आदर्श शिक्षक समितीचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव साखरे वाघ, हेळंबचे माजी सरपंच गुणवंत सावंत, माटेगडीचे माजी सरपंच भगवान सावंत, सहशिक्षक गणेश टेकाडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गट जिल्हा उपाध्यक्ष सुनीता डांगे, प्राचार्य शरद चव्हाण, मुख्याध्यापक इस्माईल शेख, मुख्याध्यापक पांडुरंग केंद्रे, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ST Biradar, दैनिक अदिती एक्सप्रेसचे संपादक गंगाधर डिगोडे, हनुमंतवाडीचे माजी सरपंच हरिदास कोयले व सागर बनसोडे आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.